नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्तच असताल. आजचा तुमचा दिवस मंगलमय, मजेत आणि आनंदात जाओ हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आज आपण बनवणार आहोत दही भात. याला दहीबुत्ती किंवा कर्ड राईस असे पण म्हणतात. पाहताच सर्वांना खावीशी वाटणारी अशी ही डिश. पोटाला जेव्हा विश्रांती पाहिजे असते ते किंवा पावभाजी सारखी चमचमीत भाजी खाल्ल्यानंतर तर हा दहीभात पोटाला खूपच गारवा देऊन जातो. उन्हाळ्यात तर हा दहीभात रोज आपण खाऊ शकतो. तर असा हा दहीभात कसा करायचा, चला तर बघूयात. दहीभात बनवण्यासाठी आपण आधी भात करूयात. तर त्यासाठी मी इथे एक कप इंद्रायणी तांदूळ घेतले आहेत, ज्यामुळे आपला मऊ असा भात तयार होतो. पण तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता. तो दोन तीन पाण्यात स्वच्छ धुवून मी उकळत्या पाण्यात शिजायला टाकला आहे. पातेल्यावर झाकण ठेवून मी या भाताला छान मऊसूत असा शिजवून घेणार आहे. आपल्याला हा भात शिजवण्यासाठी साधारण पंधरा ते वीस मिनिट इतका वेळ लागणार आहे. तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही हा भात कुकरमध्ये पण शिजवून घेऊ शकता. कसाही केला तरी दही भात शेवटी आपल्याला खूप टेस्टी असा आणि छानच लागणार आहे. आता आपला मौसूत असा हा भात तयार झालेला आहे. आपण हा भात आता गार करायला ठेवूयात. तोपर्यंत चला बघूयात पुढची तयारी. आता आपल्याला लागेल अर्धा कप घट्ट असे दही. त्यानंतर आपल्याला लागणार आहे अर्धा कप दूध. आणि आता फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे दोन चमचे तूप. ही आहे दह्यातली मिरची, जी मसाला मिरची पण याला म्हणतात. त्यानंतर मी घेणार आहे एक चमचा साखर, काला नमक, जिरा आणि मोहरी, हिंग, लाल सुकी मिरची, किसलेले आलं, एक हिरवी मिरची बारीक चिरलेली, एक चमचा उडीदची डाळ. त्यानंतर आपल्याला लागणार आहे थोडासा कढीपत्ता आणि एकदम ताजी अशी फोडणीसाठी मस्त कोथिंबीर. आता गॅसवर एका कढईत मी तूप घेतले आहे. तूप वितळल्यावर मी आता त्याच्यामध्ये दह्यातली ही मिरची टाकून तळून घेणार आहे. या मिरचीला मस्त खरपूस होईपर्यंत, लाल होईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. ही जी मिरची आहे ना, ही या दहीभाताबरोबर खूपच छान लागते. ही मिरची हाताने चिरून दहीभातामध्ये कालवून खाऊ शकतो किंवा अशीच तोंडी लावून पण खाऊ शकता. खूपच मस्त लागते बरं का ही मिरची. अशा प्रकारे चार पाच मिरच्या मी तळून घेतल्या आहेत. आता फोडणीसाठी मी कढईत दोन चमचे तूप घातले आहे. तुम्ही या ठिकाणी तेलसुद्धा वापरू शकता. तूप वितळल्यावर मी त्यात एक चमचा जिरा आणि एक चमचा मोहरी घालणार आहे. मोहरी तडतडली की आता मी त्यात उडीद डाळ घालून ती छानशी परतून घेणार आहे.
त्यानंतर हिंग आणि कढीपत्ता घातला आणि आता आपली ही खमंग अशी फोडणी तयार झालेली आहे. सगळं छानसं मिक्स केलेलं आहे आणि आपली ही फोडणी आता तयार झालेली आहे. यानंतर आता गॅसची फ्लेम बंद करून मी त्यामध्ये लाल सुकी मिरची टाकलेली आहे. आता आपला हा भात पण गार असा झालेला आहे. आता मी तो एका बाउलमध्ये काढून घेत आहे. त्यामध्ये अर्धा कप दूध मी घालत आहे आणि आता घातलं आहे मी एक कप दही. आता हे दही, दूध आणि भात हे सगळ्यांना मी छानसं असं मिक्स करत आहे. याची कन्सिस्टन्सी आपल्याला थोडीशी सैलसरच ठेवायची आहे. दही भात जो आहे हा घट्ट असा कधीही करायचा नाही आहे, तो थोडासा सैलसर ठेवायचा आहे, म्हणजे तो आपल्याला खायला खूप छान असा लागतो. आता त्यामध्ये मी काला नमक घातलेला आहे आणि किसलेलं आलं मी घातलेलं आहे. आता मी ते सगळं छान असं मिक्स करून घेत आहे. हे छान मिक्स झाल्यावर मी आता त्याच्यामध्ये ही आपण तयार केलेली खमंग अशी फोडणी घालत आहे आणि परत मी छान असं मिक्स करून घेत आहे. आता ह्यानंतर आपल्याला घालायची आहे खूप सारी बारीक चिरलेली ताजी अशी कोथिंबीर आणि द्यायचं आहे एक लास्ट मिक्स. आणि बघा आता आपली ही दहीबुत्ती किंवा हा दही भात छान असा खाण्यासाठी तयार आहे. आता आपण जी मिरची तळली होती ती मी वरून सजवत आहे. ही मिरची तुम्ही चुरूनसुद्धा याच्यामध्ये टाकू शकता आणि छान अशा या दहीबुत्तीचा आनंद घेऊ शकता. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.